जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूम धाम भिड़े पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के
विशाल सपकाळे यांना म्हणजे हे जे निवडणूक प्रक्रिया पार पडली नाही, त्याला कारण म्हणजे विशाल सपकाळे त्यांनी होऊ दिली नाही की हात उचलून म्हणा किंवा बॅलेट पेपरवर म्हणा, जर विशाल सपकाळेने जर अडून राहिलं असतं तरी निवडणूक आपल्याला करावी लागते आणि कुठेही निवडणूक जर झाली तर समाजामध्ये तेढ निर्माण होते. तर हे जर श्रेय आहे तर ते विशाल सपकाळे यांना जातं. आज भुसावळमध्ये All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडल या म्हणजे विशेष म्हणजे अध्यक्षपदासाठी, बाकी तर पाचही जे पद जे असतात त्यांची निवड होती, परंतु जी अटीतटीची जी जी लढाई होती त्याला लढाई म्हणणं योग्य होणार नाही. प्रत्येकाची इच्छा असते अध्यक्ष होण्याची आणि अध्यक्षपदासाठी दोन नावं पुढे आले होते. एक आमचे सन्माननीय मित्र आदरणीय वाल्मिकी देहाडे आणि दुसरं जे नाव होतं ते नाव विशाल सपकाळे चंकी. तर दोघी नावं मोठे होते आणि दोघांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. परंतु बाकीचे जे कार्यकर्ते होते 18 ब्रँच भुसावळ डिव्हिजनचे, त्यांच्यासमोरही एक पेस होता की आता निवडणूक होईल तर दोन्ही आपलेच आहेत, मतदान कसं करायचं. परंतु जे आमची मंडलची टीम होती आणि विशेष झोनलचे वर्किंग प्रेसिडेंट मान्यवर जंजाळ साहेब, मी स्वतः, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जे दोघं उमेदवार होते आदरणीय वाल्मिकी देहाडे आणि विशाल सपकाळे यांना आम्ही बसवलं आणि बसवल्याच्या नंतर त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि ते दोघं आपसामध्ये त्यांना सांगितलं की दोघं 5 मिनिटं आपसामध्ये चर्चा करा, कारण पूर्ण आयुष्य तुमच्या जवळ आहेत, कारण तुमचं दोघांचं वय कमी आहे. प्रत्येकाला पुढे ज्याला आपण म्हणतात की प्राधान्य मिळणार आहे पुढे देखील मग संधी मिळणार आहे.
संधी,
मग ते गेले, बसले 5 मिनिटं आणि दोघांमध्ये एक समझोता झाला आणि ते दोघं हसत खेळत बाहेर झाले. ही भुसावळ मंडलची फार मोठी जीत आहे. आणि ते दोघं बाहेर हसत खेळत आल्याच्या नंतर संपूर्ण जे 18 ब्रँच होती त्यांना आनंद झाला आणि आमचे जे आदरणीय बिहाडे साहेब आहेत यांना बाहेर येऊन अध्यक्षपद बहाल करण्यात आलं आणि त्यांची घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे विशाल सपकाळे यांना म्हणजे हे जे निवडणूक प्रक्रिया पार पडली नाही त्याला कारण म्हणजे विशाल सपकाळे त्यांनी होऊ दिली नाही की हात उचलून म्हणा किंवा बॅलेट पेपरवर म्हणा, जर विशाल सपकाळेने जर अडून राहिलं असतं तरी निवडणूक आपल्याला करावी लागते आणि कुठेही निवडणूक जर झाली तर समाजामध्ये तेढ निर्माण होते. तर हे जर श्रेय आहे तर ते विशाल सपकाळे यांना जातं आणि एक आमचे जे वर्किंग प्रेसिडेंट आहेत जंजाळ साहेब यांना याचं सर्वांना श्रेय जातं. यांना पुढील वाटचालीबद्दल आम्ही ऑल इंडिया SC असोसिएशनच्या माध्यमानं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय. कोणी नाही केलं, कोणी नाही केलं, कोणी नाही केलं भलं माय.
NS Abhishek.
कितीचं दालन, कितीचं दालन फुलं माय.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.